हा आई, बोला ना. अक्षयची बायको.
बोल.
लांबशे मुरबाडशे आल्या, मी आता कसा कसा राहू?
म्हणजे म्हणजे दलिंद्र डोक्याचा तो, त्यानं तर हातपाल नाही त्याला तर राहिला घर नाही तो काय करतो? हा? म्हणजे म्हणजे मेलेला.
दे की बाबा.
नाही ना सुट्टे पैसे.
आत्ता बया गो आत्ता.
चल बस फिरून येऊ आपण मस्त असा गोळ.
अरे देवा, मागायचं सोडून देऊ. हे बाय. हाय गाईज, मी तान्या किन्नर. हे बघा, ह्यो दादा मला फिरवायला नेतो.
याचा आयडी बघ, Akshay KKC युट्यूबला.
चल बस.
नको बाबा.
चल ना गाडीत.
चल ना ग.
ए इकडे ना. मित्रांनो, श्रावण संपला आणि मटणावरती झोड घेतली नुसती. इथं पापड खायला बी लागले.
गळ्यातली ते गावपरी मामा माझा गजबू मालिक. मामा माझा गजबू मालिक गोरे रुमाली पुढं बांधी.
काही रश्मिता घरी आलो ना, आलेला इथं इथं व्हिडिओ शूटिंग चालू आहे मॅडमची. याला डायरेक्ट बाहेर खिडकीच्या बाहेर टाकलेला डायरेक्ट. तर चला आता हिचा व्हिडिओ झाल्यावरती मग आपण जाऊ शूटला डायरेक्ट.
ओके.
घ्या.
अगे थांब ना अगे जरा.
हा, घे घे, मी आहे रेडीची.
तू आहे.
लाव रे गाणा.
2, 1, start.
हा चुकली. शिवा देते, शिवा देते. मग काय तुला
पहिले ते लाव ना म्युझिक पहिले.
चक चक
म्युझिकच लावले ना मग 3, 2, 1 स्टार्ट बोललो ना.
दे ना चापट मग गेला. तर चला काय झालं, मी निघलो शूटला. वाजला ते 11:30. तर पटापट जाऊ शूटला. ना आज वाटतं डान्सिंग पण आहे. बघू हिला बोलो, हिला बोलो डान्स बी म्हणजे हवा डान्स बी आपला हल्दी डान्स जमतो.
क्या डांस करना है
हे काय ते यायला ते डेंजर डान्स ते उलट.
आज नचनिया नाचेगी.
आता काहीच मी कोली लुक करायचे, खाली लुंगी टी शर्ट वगैरे. तर चला काही तुम्हाला दाखवतो आपला मग तिकडे लुक आणि कसं काय. तर चला.
नितेश भाऊ.
चला गायला आता आम्ही बसलोय जेवण करायला. मंग्या शेटला वाढायला लावले. काय मंग्या, वाढ नीट वाढ झाला. घरातली कामं करत जा ग. मंग्या, ए मंग्या, तुझी बायको लक्की आहे रे. हा?
अशा चिक माळेला अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी.
गळ्यातली गावपरी मामा माझा गजबू मालिक.
तुला केलं काय?
मामा माझा गजबू मालिक, गोरे रुमाली फुला बांधी. गोरे रुमाली फुला बांधी, फुला बातीला घेऊन जाई. एके फुलाचा चला नसू वासू गेला ग नाशिकाला. नाशिकाच्या बारापेठा त्यांच्या पेठला उभी राहून.
चांगले आहे का? मग मला हे का असे बोलतात की तू फोन नको करत जाऊ, त्या पक्या खडूस आहेत आणि कुचक्या पण आहेत.
हो हो, लगे काय पण त्याचं काय ऐकते.
आता आता ते बोलते तुमचे भाऊ ना, शेवटी मला जे बोलतील ते मला खरं वाटेल ना ताई.
आता कुचके असली मी तर मी बोलले असते का तुझ्याशी?
ठीक आहे, मग तुम्ही कुचक्या नाहीत तर हे जरा लेट येतील, चालेल ना तुम्हाला 11:30 12 वाजेपर्यंत?
नाही चालणार.
मग आता
अहो, पाहुणे वाट बघत बसलेत.
आता
पाहुणे आले, तुझा भाऊ आलाय तो.
आता तुम्ही कुचक्या नाहीत ना ताई, मग राहू द्या ना, 11:30 वाजतील ना आम्हाला.
तो आई करतोय ते फोन.
नका नका नका.
घेऊ का? घेऊ.
हा ठीक आहे, आईकडे द्या.
दे जा तुझी आईकडे फोन दे जा. आईकडे फोन दे जा. जाना दीदी बोल, आई फोन आले, जाना. थांब एक मिनिट.
नाव घेऊ का?
अच्छा.
हॅलो.
हा बोला.
थांब, आईकडे देते, बहुतेक घाबरते का?
नाही नाही, मी कशाला घाबरू? असा धडधाकट माणूस माझ्या बाजूला असला.
आईला घाबरते का? मोबाईल घेऊन जाते बाई.
नाही, मी आई बीला तुम्हाला कोणालाच घाबरत नाही. मी एकदम ट्रेन माणूस आहे, जिंजा उपटू शकतो.
बाबा. आई आमचा तुझं केस उडील बाबा, बेकार आहे.
त्यासाठी मी आधीच बॉबकट केलंय.
बाबा.
हा, म्हणजे धरायलाच नको माझे केस.
अक्षयचा फोन आलाय.
पण तुमचे केस मोठे आहेत ना, मग मला धरता येतील.
हे बघ, अक्षयची मैत्रीण. अक्षय पण बोलतो मैत्रीण. हॅलो.
हा आई बोला ना. अक्षयची बायको.
बोल, अक्षयची बायको आहे.
बोल बोल बोल.
बोल, अक्षयची बायको बोलते. बोल, अक्षयची बायको बोलते.
काय बोलते? हा आई, अक्षयची बायको बोलते मी.
मग तिकडेच इथे यायचा नाही हा?
मग आता मी कुठे जाणार?
जा तिकडे कुठे रोडला फिरा.
घरी म्हटलं फिरा तिकडे एंट्री.
चालेल, मग आम्ही 11:30-12 वाजेपर्यंत फिरतो, मग अक्षय घरी येईल 12च्या नंतर.
हा, तिकडेच राहा, तुझ्याच घरी नाही बाई, इथं नको आणू त्याला.
नाही ना आई, मला घरच नाही हो.
घर नाही, घर ती भंगारवाली आहे.
नाही ना, आता मी एवढ्या लांबशे मुरबाडशे आल्या, मी आता कसा कसा राहू?
कसं कसं राहू तर मग आता त्याला मी काय करू? हा? तू काय कर, तिथं भंगारवाली असतात ना भंगारवाली, त्याला तिथं पाठवू.
नाही ना, ते भंगारवाले आधीच त्यांना घाबरतात. नाही.
भंगारवाली ना झोपतात तिथं झोपा.
नाही नाही, कसं आई, थोडीशी जागा द्या ना हो आम्हाला.
नाही नाही नाही, एंट्री नाही, एंट्री नाही, नो एंट्री.
मग आता कुठे जाऊ आई आम्ही?
कुठे जाऊ तर काय मला विचारलं?
ऐका ना, एक काम करा ना, गीताताईला फ्लॅटवर पाठवा, मग आम्ही इकडे बाजूशी राहतो ना.
ती कशी मला ऐकलं ती तिचा घर सोडून.
तरी मला अक्षय बोलत होता, गीताताई कुचकी आहे म्हणून ती जाणार नाही.
अरे तिथं ते कुचकी आहे. तिथं आई टिपरा घेऊन दरवाजात बसते आम्ही, माहिती आहे का तुला? हा, नांदी लागू नको, माहिती आहे का?
आई, तुमच्या पाया पडते ना, एकदाच घ्या ना मला घरात.
हॅलो. नाही नाही, घरात नाही एंट्री, नो एंट्री.
असं कसं करता आई, आम्ही पण सरळगावचेच आहेत.
तुम्ही सरळगावचे तर सरळगावला घर आहे ना तुला? मग त्याला
नाही ना, नको ना आई, इकडे तुमच्याच घरी राहतो ना आम्ही.
तिकडे घर जावं ठेव, त्याला येऊ नको जेवण.
त्याला घर जावई पण घ्यायला कोणी तयार नाही, रील स्टार आहे म्हणून.
फ्लॅट बिलाट असलं तर नाव करते. हा?
नाही, अक्षय बोलला मला की आपलेच फ्लॅट आहेत, आई आपल्या नावावर करेल म्हणून.
अगं आईलाच राहायला घर नाही इथं, तर तू कुठे आला का? हा? आईलाच राहायला घर नाही. मी आपली भाड्याचं दुकान आहे, फक्त तिथं कशी तरी दिवस काढतो आम्ही. हा, तर तू कुठे येऊन राहशील?
पण तो तर बोलला हॉटेल आहे आपलं, खूप हॉटेल चालते, खूप पैसे बिशे येतात आपल्याला.
हा, पण चालतं त्याच्या माझ्या पुढचं चालतंय माझं काय.
जाऊ द्या ना, थोडासा ऍडजस्ट करा ना आई, करा ना थोडासा ऍडजस्ट.
नाही नाही, मी काय म्हणते, तुझं पाहुणं आलं असतं, काही जमवलं असतं रिस्टा, तर मग त्याला आहे जागा, तेवढ्या पुरतं आहे जागा.
आता तो नाही, तो काय बोलला माहितीये का, माझी मोठी ताई बी कुचकी आणि छोटी ताई बी भांडखोर आहे आणि आई आमची ऐकणारच नाही.
नाहीच ऐकणार आई, तर ऐकणारच नाही. हा, कसं वाशिंग बांधून पोर आली पाहिजे आमच्या घर, असं आहे.
मग आता एक काम करतो ना, आम्ही बैल बाजारात बाशिंग घेतो आणि मग येतो.
मग ते कसं आहे, आमच्याकडे चार माणसं नेत्यात, तेव्हा रिष्टा जोडत्यात, वाजवीत गाजवीत
मित्र मित्र ऐकत
नाही नाही,
आणत्यात.
चार.
अक्षय ऐका ना, त्यांचे चार मित्र आहे, तो मंगेश भाऊ, आकाश भाऊ आणि अजून
अशी नाही, अशी नाही, आजपासून नाही. हो, मग गेलं नाही असं उठते आमच्या.
त्याच्या माहिती आहे का त्याला किती मारील मी? म्हणजे म्हणजे दलिंद्र डोक्यात होतो त्याला तर अक्कल नाही, त्याला तर राहिला घर नाही, तो काय करतो? हा म्हणजे म्हणजे मेलेला तो लागला पोरीला नादी.
मी नाही बोलणार काय.
तू कुठली आहेस?
मी मुरबाडचीच आहे. तुम्ही आल्यावर बघा ना मला.
कुठलं गाव ग?
हा, सरळगाव.
ते नाही तू या तुझी पण शूटिंग चालू आहे का?
नाही नाही, शूटिंग नाही, मी शूटिंग बिटिंग नाही करत आई. यांना नाही आवडत ना.
काय आली तू तिथं?
मी तिथे नाही आली, ते मला घ्यायला आले सरळगावला.
तर मला घ्यायला ना.
हा,
आता इथं ना आमच्याकडे लय पाहुणे आल्या तर तुला इथं जागा नाहीये.
आता थोडंसं ऍडजस्ट करा ना आजचे दिवस.
मला तर राहायला घरी भांडी घासायला लागतात हॉटेल, चपात्या बनवायला लागतात.
हा हा चालेल, घसीन मी.
त्या पोरी आल्यात ना दोघी, त्या ताराने लागत द्यायच्या इथं.
नाही, मी बॉबकट ठेवले आई, तुम्ही केस ओढाल म्हणून.
हा? काय ठरलं?
बॉबकट केस छोटे केले छोटे.
बापकटवाली नाही म्हणा चालत, साडी घेऊन पदर घ्यायचा डोकं.
पदर घेतल्यावर आई केस नाही दिसणार.
आमच्या गावाकडे नाहीच चालत, पण त्या पलून आणलेले नाही आम्हाला चालत.
पण पण ऐका ना, पदर घेतल्यावर ना केस कसे दिसतील मग?
हम्म. पदरच पदरच घ्यायला लागतं.
हा, मग पदरच दिसेल ना, केस दिसणारच नाही. म्हणून मी आधीच बारकी केले, असे छोटे छोटे केले.
मी बघितलं का, आम्ही साडी घालून पदर बिदर घेतो. हम्म?
हा हा, मी पण घेईन ना साडी घालून.
हम्म. साडी घालता येते ना?
चालेल चालेल, येते मी आता 10 मिनिटात पोहोचेन ना.
खरे म्हणजे आरती करून ठेवते तुला. आरती करतो हा?
हा चालेल, येते येते.
ये ये ये.
ये ये ये
<laughs>
गाई गाई, आई सोबत prank केला, आई सोबत.
लय danger prank. तरी मला गीता नाही बोलतो, आवाज ओळखीचा वाटतं बोलतो.
कशी अरे, ते
ये बोलतो, तुझ्या आरती करतो.
मंग्या होते, मंग्या दलिंद्रा बोलते तो, त्याला मारते ते.
त्याला बोलतो अक्कल नाही बोलत, त्याला गरज बोलत, मंग्याला बोलतो अक्कल का बोलत. नाही ना बाबा,
तुझ्याशी बोलताना.
तेरे तेरे ऐका ना, हाय.
देतो असते असं नाही ना.
हा बोला.
हाय.
क्यूट दिसत रे थांब, क्यूट दिसत ना.
नाही रे आके
पैसे नाही ना?
सुट्टेच नाही रे बाबा.
देते बाबा.
नाही ना सुट्टे पैसे.
आत्ता बया गो आत्ता.
चल बस फिरून येऊ आपण मस्त असा गोल.
अरे देवा, मागायचं सोडून देऊ. ये बाय. हाय गाईज, मी तान्या किन्नर. हे बघा, ह्यो दादा मला फिरवायला नेतो.
याचा आयडी बघ, akshay kkc युट्यूबला.
चल बस, चल ना गाडीत.
नको बाबा.
अरे चल ना ग.
ए इकडे ना, इकडे ना. ये अजून एक ये.
अच्छा अच्छा, ये.
ये अजून दोन आले तर बाबा, या डेंजर वाटतात.
थांब, कुठे इथं डेंजर आहेत हे, अर्धे मर्द आहेत.
वाटतं वाटतं डेंजर आहेत. पैसे नाही ना.
वाटतं बाई, वाटतं.
काय? ए उठ.
बोलतो जवळ ये, जवळ ये, मागे बघ ते जवळ.
किती जवळ येऊ?
तर गाई,
आपण मी जम्बो वडापाव गए हो.
तर चला मित्रांनो, ए अरे मित्रांनो, श्रावण संपला आणि मटणावरती झोड घेतली नुसती. इथं पापड खायला बी लागले बाई. इथं मटण आहे मस्त.
तिथं पण सावले.
आज काय ऐकणार नाही वाटते किती.
आक्याला एवढीशी छोटीशी वाटी दिली तर एवढा मोठा बाप आहे, त्याला वाटी एवढीशी.
तू खा ती जाडी, माझ्या म्हणजे असं तू जाडी झाली उलट. हा ना, काय लाडू
मी जम्बो वडापाव झालो.
किती कसं कसं वाटतं तुम्हाला श्रावण संपून गीता?
पहिले तब्येत कमी आता मस्त वाटते. व्हेज भाज्या खाऊन कंटाळा आला.
मग फुल ताव मारशील का?
आम्हाला
जरा कमी खा, कमी नाही तर जाशील आला फिरायला.
ललतायचं पण आहे.
खा खा लले, जास्त खा जरा जीवाला. पहिलेच सुखले तुझ्या. हा, अंगाला फाटा नाही राहिला.
अरे अंगाला फाटा नाही, अंगाचा फाटा झालाय.
हा, अंगाला फाटा आलाय.
अंगाला काय फाटा लावले, लाकडा लावल्या असले.
चला काही मस्त झोड घेऊ.
परी बघ, परी बघ ना. भात दे.
चला काही जेवून घेऊ आता.
एवढा मोठा मटणाचा टोकेला.